जाधव मंडी येथील गाळे कोणतेही बांधकाम परवानगी न घेता, कोणतेही नकाशे उपलब्ध नसताना याचा गैरफायदा घेत बाजार समिती लीज डीड केलेले गाळे, दुकाने, सेल व हॉल पाडण्याच्या तयारीत आहेत. याचप्रमाणे 2018 मधील मंजूर रेखांकनप्रमाणे प्रत्येक सेल हॉलची जागा, प्लॉट व पार्किंग यामध्ये कोणतेही फेरबदल करू नये. व्यापारी व शेतकऱ्यांच्या गाड्यांसाठी पार्किंगची जागा जिथे देण्यात आली आहे ती तशीच ठेवण्यात यावी, तिची विक्री होऊ नये या व यासह अन्य मागण्यांकरिता धान्य व्यापारी, फळे व भाजीपाला व्यापारी, किराणा व्यापारी व शेतीपूरक व्यापारी वर्ग यांच्याकडून निषेध व्यक्त करीत बाजारपेठ बंद ठेवण्यात आली.
नमस्कार, UCN न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. आता आम्ही सध्या उभे आहोत नवा मोंढा जाधववाडी येथे. संभाजीनगरमधील हे जाधववाडीचं नवा मोंढा जाधववाडी आहे. इथून सगळ्या म्हणजे पूर्ण जिल्ह्याला किंवा जिल्ह्याच्या बाहेर पण इथं सगळा भाजीपाला असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाकी सगळ्या वस्तू इथं येऊन इथून डिस्ट्रीब्यूट होतात, इथून त्याचा व्यापार चालू असतो. असे हे ठिकाण आहे. पण 2-3 दिवसापासून इथं काहीतरी क्लॅशेस चालू आहे, काहीतरी समस्या आहे. त्यामुळे इथलच्या व्यापारी असतील, शेतकरी असतील, आडत व्यापारी असतील किंवा भाजीपाल्याचे व्यापारी असतील, यांनी 24 आणि 25 एप्रिलला बंद पुकारण्यात आले. काल त्यांनी मोठ्या प्रमाणात इथं निदर्शने केले आहेत. आम्ही आता पूर्ण फेरफटका मारून आलो आहोत. फळा फ्रूटचे व्यापारी असतील त्यांनीही बंद ठेवलेले आहे, आडतचे व्यापारी असतील त्यांनीही बंद ठेवलेले आहेत आणि तसे व्यापारी संघटना, शेतकरी यांनी सुद्धा इथं त्यांच्या बंदला सपोर्ट करून त्यांनी इथं कोणीही इथं उपस्थित नाही. आपण बघूया, इथं आज काही व्यापारी आहेत, काही ड्रायव्हर आहेत आणि जे इथं काही लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण त्यांचे मत जाणून घेऊया. नाव सांगायचं? हो.
येथील संघटनेने जो बंद पुकारलेला आहे त्यांना आपल्यासोबत इथलचे जे व्यापारी उपस्थित आहेत.
व्यापारी.
आपण जाणून घ्या त्यांच्याकडून काही का बंद पुकारले आहे. सर, का बंद पुकारलेले आहे?
सर्वता प्रथम मी आपल्या चॅनलचे धन्यवाद करतो. माझे नाव अमृत राजकुमार सावजी, येथील स्थानिक व्यापारी आहे. पूर्वीपासून मी इथं व्यापार करतो. आता एवढ्या वर्षापासून मी व्यापार करतोय तरी इथं मूलभूत सुविधा नाही प्रथमतः. दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या आम्ही हा जो बंद पुकारलेला आहे हे कृषी उत्पन्न बाजार समितीने जे अवैधरित्या जे बांधकाम चालू केलेले आहे, हो, त्याच्यानंतर मग व्यापाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत ते समजून घेतलेल्या नाही आहे, त्या कारणास्तव आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि हा जो प्लॉटिंगचा व्यवसाय इथं यांचा जो सर्रासपणे चालू आहे त्याच्या निषेधार्थ संपूर्ण व्यापारी, भाजी मंडी व्यापारी, कामगार यांनी पूर्ण बंद पुकारलेला आहे.
कोणाच्या विरोधात पुकारलेला बंद हा?
कृषी उत्पन्न बाजार समिती मंडळावर.
नेमकं म्हणजे गाळे बनवून विकता आहेत का त्याचं पार्किंग वगैरेचा प्रॉब्लेम येते काय, नेमकं काय आहे?
इथं अगोदरपासून 2018चा जो नक्षा आहे त्याप्रमाणे जे व्यापाऱ्यांना दिलेल्या ज्या पार्किंग आहे, ग्रीन झोन आहे, ह्या जागेवर अवैधरित्या प्लॉटिंग टाकण्यात आलेली आहे आणि ते प्लॉटिंग सर्रास विकण्यात आलेले आहे. म्हणजे व्यापाऱ्यांच्या हक्काची जागा ही प्लॉटिंग करून हे विकत आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हा बंद पुकारलेला आहे. व्यापाऱ्याला त्याच्या हक्काची जागा ही मिळायलाच पाहिजे.
त्याच्यामध्ये फ्रूटचे मार्केटचे व्यापारी असतील, अडतचे मार्केट व्यापारी असतील किंवा वाहतूक संघटना, याचं समर्थन कसं आहे सध्या?
सगळ्यांचं 100% पूर्ण समर्थन आहे. प्रत्येक वर्गातनं, म्हणजे व्यापारी वर्ग असो, कामगार वर्ग असो, भाजीपाला वर्ग असो, यांचा प्रत्येक वर्गातनं आम्हाला पूर्णपणे समर्थन आहे आणि कडेकोट बंद यशस्वीरित्या आम्ही पार पाडत आहोत.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की जे सध्या आम्ही बंद पुकारलेला आहे, आमचे जे मुद्दे आहेत ते कृषी उत्पन्न बाजार समितीने लक्षात घेतले पाहिजे. त्याच्यानंतर जे अवैधरित्या जे काम चालू आहे त्याला बंद करण्यात यावे व येणारा भविष्याचा विचार करून तुम्ही ते काम करण्यात यावे. बाकी आम्हाला त्यांच्याकडनं कुठलीही हे नाही आहे.
24-25चा बंद आहे, त्याच्यानंतर हे बंद तीव्र करणार आहेत का?
सध्या तरी आम्ही व्यापाऱ्यांकडनं 24 आणि 25 तारीख ही म्हणजे निश्चित बंद ठेवण्यात आलेली आहे. पुढचं जसं आमचं म्हणजे नियोजन लागेल त्या हिशोबाने करू.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.
आज हे 2 दिवस जो बंद पुकारलेला आहे त्यांच्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे?
सर, पहिलं तर प्रथम मी आपले आभारी आहे चॅनलचे आणि माझं नाव वजीर इमाम शाह, मी चालक मालक संघटनेचा अध्यक्ष आहे Aurangabad डिस्ट्रिक्टचा. आणि आमच्या गाड्यावाल्याला पार्किंग नसल्यामुळे तर आम्ही ह्या मार्केट कमिटीचे जे यांचं जे आहे, यांचं जे बंद आहे, आम्ही यांना सगळ्या आमच्या गाड्याकडून सगळ्या यांना समर्थन दिलेलं आहे.
तर आम्ही यांना पार्किंगच मागतोय, दुसरं काही यांना घर नाही मागत, यांना काही आम्ही असं काही दुसरं काही मागत नाही का आम्हाला राशन भरून द्या किंवा काही भरून द्या. आम्ही फक्त एक पार्किंगची जागा मागतोय आणि ते पार्किंगची जागा अवेलेबल आहे पहिली, पण यांनी काय केलं, हे इकून टाकू राहिले. मग आज भविष्यामध्ये इकतील, उद्या पब्लिक वाढन तर ट्रॅफिक जाम होईल, तर याच्यामुळं यांनी पार्किंगची सुविधा ठेवायला पाहिजे गाड्यावाल्याला इथं.
लेआउट जेव्हा कृषी बाजार समितीचा लेआउट पडला, रेखांकन झालं, तेव्हा ऑलरेडी पार्किंगसाठी जागा सोडण्यात आली होती.
दिलेली होती.
मग ती जागा इथे नाही का सध्या?
नाही आहे. या इथं ट्रक टर्मिनलसाठी 10 एकर जागा एक ओव्हर केलेली होती पहिल्या 2018च्या लेआउटमध्ये आहे ते, त्याचं वर्जन आहे त्याच्यामध्ये का 10 एकर इथं ट्रान्सपोर्ट असोसिएशनला आणि गाड्याची पार्किंगसाठी इथं 10 एकर त्याला जागा आहे, पण या लोकांनी ती जागासुद्धा नाही ठेवली. तर आता आम्हाला कधी येणार पार्किंगची जागा नाही दिली गाड्याला, तर आम्ही अजून याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू इथं.
तुमची मागणी काय आहे याच्यामध्ये आज सध्या तुम्ही मागणी काय करता? चल, धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.